नमस्कार, सुस्वागतम Yoddha E-Learning या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी बीजेपी, शिवसेना आणि राष्ट्रवादी सरकारला सर्वात मोठा हातभार लागला असेल तर तो आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा या ठिकाणी सर्वात मोठा हात आहे. या ठिकाणी विधानसभा निवडणुकीपूर्वीच या योजनेच्या बदलांबाबत घोषणा केल्या होत्या. ह्या घोषणा अशा होत्या की एकूण 1500 रुपये हप्त्याच्या जागी या ठिकाणी वाढ होऊन एकूण 2100 रुपये केली जाणार, अशा प्रकारची मोठी घोषणा बीजेपी, शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षाने या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने केली होती. परंतु अद्यापही यामध्ये कोणत्याच प्रकारचा बदल आणि कोणत्याच प्रकारची या ठिकाणची घोषणा ही पूर्वास आलेली दिसत नाहीये. निवडणूक आल्यानंतर 21 रुपयाचे निर्णय अद्याप झाला नाही व या योजनेबद्दल काही निर्णय सुद्धा झालेला नाही. तर या ठिकाणी आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा या योजनेबद्दल बऱ्याच अशा काही घोषणा केल्या आहेत की ज्या एकूण या वर्षाचा जोही अर्थसंकल्प असेल त्या अर्थसंकल्पाचा विचार करून यामध्ये बदल केला जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे नवीन निकष काय असेल याबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करायचा आहे. मित्रांनो, सर्वात मोठी बातमी जी आहे किंवा सर्वात मोठा निकष जो आहे, ज्या महिलांकडे केशरी व पिवळे शिधापत्रक असेल, रेशन कार्ड असेल, त्यांची सोडून या ठिकाणी बाकी महिलांची पुन्हा अर्जाची पडताळणी केली जाणार आहे. त्यासोबत काही महत्त्वाचे जे नियम आहेत ते नियम सुद्धा आपल्याला बघायचे आहेत. यामध्ये जर कोणत्या महिलेने कोणत्याही अर्जावर तक्रार केली असेल तर तो अर्ज पुन्हा पडताळला जाणार आहे. म्हणजेच एखाद्या महिलेने जर दुसऱ्या महिलेच्या अर्जावरती तक्रार केली की या महिलेला या प्रकारची योजनेचा लाभ मिळू शकत नाही, तर त्या महिलेची तक्रार निकषात आणून आणि ते पडताळणी त्या ठिकाणी केली जाणार आहे. त्यानंतर जर तुमचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त असेल व तुम्ही RT return भरत असाल, जर इन्कम टॅक्स रिटर्न भरत असाल तर तुमची नक्कीच त्या ठिकाणी पडताळणी केली जाणार आहे. तुमच्याकडे चारचाकी गाडी असेल तर तुम्हाला या योजनेमध्ये जो आहे तो बाद केला जाणार आहे. तुम्ही आंतरजातीय विवाह करून जर परकीय राज्यात स्थायिक झाला असाल तर नक्कीच तुम्हाला या योजनेचा फायदा भेटणार नाही आहे, कारण की यामध्ये तुम्ही त्या निकषांमध्ये या ठिकाणी बसत नाहीयेत. मित्रांनो, नेमके अर्ज बाद कसे होतील याबद्दल आपल्या महाराष्ट्राच्या ज्या महिला व बालकल्याण मंत्री ज्या आहेत अदिती तटकरे मॅडम यांनी सर्वात महत्त्वाचे जी खुलासे केलेले आहेत त्यामध्ये सर्वात पहिला खुलासा जो आहे, ज्या व्यक्तींचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त असेल त्यांना या योजनेचा फायदा भेटणार नाही आहे. आधार कार्डवरील नाव, बँकेतील नाव यामध्ये बदल होत झाला असेल तरी सुद्धा त्यांना या ठिकाणी जो आहे या योजनेमध्ये लाभ मिळणार नाहीये. त्यानंतर या योजनेमध्ये सर्वात महत्त्वाचं, पॅन कार्ड असलेल्या महिलांचं पॅन कार्ड मागून त्यांची आर्थिक उत्पन्नाची निकषची मर्यादा या ठिकाणी तपासली जाणार आहे. त्यासोबत जर तुमच्याकडे चारचाकी वाहन असेल किंवा अशा बऱ्याच लाभाच्या गोष्टी असतील जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी जर तुमचं उत्पन्न जास्त होत असेल तर तुम्हाला या योजनेमधून बाद केलं जाणार आहे. त्यासोबत आता पुन्हा नव्याने अर्ज करता येईल का, तर या प्रश्नाचं उत्तर नक्कीच नाही असणार आहे, कारण की अर्ज करण्याची मुदत जी आहे ती ऑक्टोबर महिन्यातच संपलेली आहे. त्यासोबत जानेवारीचा हप्ता कधी भेटेल, सर्वात महत्त्वाची न्यूज आहे की जानेवारी महिन्याचा हप्ता जो अजूनही आपल्या बँक खात्यामध्ये जमा झालेला नाही आहे. तर महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी खूप आनंदाची बातमी आहे. या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री आदिती ठाकरे मॅडम यांनी दिलेल्या माहितीनुसार 3690 कोटी रुपयांचा जो निधी आहे या योजनेसाठी त्याला मंजुरी मिळालेली आहे व तो 26 जानेवारी पर्यंत आपल्या खात्यामध्ये एकूण 1500 रुपयांचा हप्ता जो आहे तो जमा केला जाणार आहे. त्यानंतर पुढच्या हप्त्यासोबत एकूण वार्षिक अर्थसंकल्पामध्ये यावरती चर्चा केली जाईल आणि हा 1500 रुपयाचा हप्ता जो आहे तो एकूण 2100 रुपयांपर्यंत केला जाणार आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा होता. नक्कीच आवडला असेल तर आपलं चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि अजून याबद्दल काही माहिती हवी असेल तर नक्कीच कमेंट करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.